अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथे काही दिवसांपूर्वी कोल्ड्रिंकच्या अतिसेवनाने एका अल्पवयीन मुलाचा बळी घेतला आहे. या घटनेनंतर गावातील महिला आक्रमक होत गावातील सर्वच अवैध व्यवसाय, गुटखा, दारू, कोल्ड्रिंक बंद करण्याची मागणी लावून धरली. अखेर महिलांच्या मागणीचा विचार करत ग्रामपंचायतने लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घेत गावात शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक्स विक्री बंद करण्यासाठी ठराव केला आहे. या ठरावाला पाठिंबा देत ग्रामस्थांनीही ठरावाचं स्वागत केलं असून आता गावात ठरावाची थेट अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. गावात कुठल्याही प्रकारचे शीतपेय किंवा एनर्जी ड्रिंक्स विक्री केले जात नाही. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत करण्यात आले आहे. यावर पडेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच इरफान पिरजादे यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
गेल्या एक 8-10 दिवसापूर्वी एक 17-18 वर्षाचा मुलगा <clears throat> Divate कुटुंबातला विद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना त्याला ह्या एनर्जी ड्रिंकची लत लागली आणि त्या एनर्जी ड्रिंकमधून त्यांनी स्टिंग हा प्रकारचं एक शीतपेय त्याने जास्त प्रमाणात घेतल्यामुळे त्याला आपला प्राण गमवावा लागला. आणि ह्या कारणाने गावातील महिलामध्ये आणि ग्रामस्थांमध्ये एक संताप एक निर्माण झाली, एक लाट निर्माण झाली. आणि त्या लाटेचा सगळ्यांचा म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार करता महिलांनी आमच्याकडे मागणी केली की एक महिला विशेष ग्रामसभा घ्यायची, म्हणून आम्ही एक 10-15 दिवसापूर्वी विशेष महिला ग्रामसभा घेतली. आणि त्या विशेष ग्राम महिला सभामध्ये महिलांच्या अशा प्रतिक्रिया आल्या की बाबा हे शेतपेय म्हणजे स्टिंग, सुगंध सुपारी, गुटखा, मावा, पान, दारू, जुगार हे सर्व बंद करण्याच्या अशा महिलांच्या प्रतिक्रिया आल्या. तर त्या सगळ्यांचा विचार करताच आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, ग्रामसभाचा ठराव घेतला की बाबा हे सगळं 100% बंद व्हावा आणि आता 100% हे बंद झालेलंच आहे. आणि ह्याचं सर्वांनी गावकऱ्यांनी सर्वांनी स्वागत केलेलं आहे, दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि हे आता 100% बंद झालेलंच आहे.